गट क्रमांक एकच्या माध्यमातून रस्ते सुरक्षा अभियान, अतिघाई संकटात नाही, हे आपल्या धावपळीच्या जीवनामध्ये सध्या अतिशय महत्वाचं मूल्य आपण या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न गट एकच्या माध्यमातून केलेला आहे. एखाद्याचं आयुष्य त्या ठिकाणी लयाला जातं, याचं प्रात्यक्षिक या ठिकाणी गट एकच्या माध्यमातून या ठिकाणी दिलेलं आहे. या ठिकाणी प्रत्येक गोष्ट आपण सिग्नलवर असताना अनेक लोकांना घाई झालेली असते, परंतु एखाद्या वेळेस एखादी ॲम्ब्युलन्स आल्यानंतर सुद्धा आपण त्या ॲम्ब्युलन्सला त्या ठिकाणी एका बाजूने रस्ता देऊन आपण सुद्धा त्या ठिकाणी सहकार्य केलं पाहिजे. आणि ज्यावेळेस एखादा अपघात आपल्याला रस्त्यामध्ये येताना दिसतो तर त्या अपघाताला आपण थोडंसं किंवा अपघात झालेल्या व्यक्तीला सहकार्य करणं ही आपली नैतिक जबाबदारी आहे. म्हणून आपण सर्वजण नगर पुणे किंवा सोलापूर हायवेने प्रवास करता तर तो प्रवास करत असताना स्वतः जपून प्रवास करा आणि शक्यतो वाहतुकीचे नियम पाळा. एक सगळ्या प्रेक्षकांना किंवा सगळ्या ट्रेनरला एक प्रश्न आहे माझा, ट्रॅफिकचे आपण रूल पाळतो पण ट्रॅफिक सिग्नल ज्या क्रमाने असतात त्याचा क्रम कोणाला सांगता येईल का? तो जे दिवे लागतात जे दिवे लागतात त्याचा क्रम सांगता येईल का कोणाला? अचूक क्रम.
दिसता दिसता जर का लाल दिवा, गाडीला तात्काळ ब्रेक लावा. दिसला जर का लाल दिवा, गाडीला तात्काळ ब्रेक लावा. थांबा जरा बघा नीट, सांगतो काय ट्रॅफिक लाईट. समोर.
दिसतो हि समोर दिवा हि समोर दिवा हिरवा दिसला, हरकत नाही जाण्यास आता. समोर दिवा हिरवा दिसता, हरकत नाही जाण्यास आता. माहिती करून घ्या हे नीट, सांगतो काय ट्रॅफिक लाईट. समोर दिसता पिवळा दिवा, समोर दिसता पिवळा दिवा, इशारा मिळतो.
सरांना म्हटलं फोन लावा माझ्या वडिलांना. गाडेकर सरांच्या विद्यार्थ्याला थोडं गाडेकर सरांना थोडं घरामध्ये जास्त भावंड असायची, आपल्याला समायोजन माहीत होतं. आत्ताच्या घर आत्ताच्या लहान कुटुंबामध्ये एक किंवा दोन मुलं असतात, जनरल मोस्टली तर एकच आहे आता. त्यामुळं मुलांना समायोजन नाईन्टी नाईन पर्सेंट माहीत नाही.
होतं. तर मॅडम सांगत असताना मी खरोखर माझ्या बालपणात गेली होती, कारण माझा लहानपणी छंद होता रंगीत.
त्यांची एक थीम होती की लहान मुलांना राग आला तर त्यांना कसं समजावून सांगायचं, कसं त्यांच्याकडून ओंकार करून किंवा मेडिटेशन करून शांत करून घेणे, त्या मुलांना खेळात सामावून करून घेणे, असा पद्धतीचा पाठ.
आम्ही गटकार्य सादर केलं. या गटकार्यामध्ये माझ्या शेजारी उभ्या असलेल्या मॅडमचं नाव मला माहीत नाहीये, परंतु त्यांनी अतिशय सुंदर असं गीताचं सादरीकरण केलं. त्या गीताच्या सादरीकरणामध्ये आम्ही लहान मुलं होऊन अतिशय छान पद्धतीने रमलेलो होतो. मॅडमनी एकदम उत्साहामध्ये आमच्याकडून त्या गीताचं सादरीकरण करून घेतलं. अतिशय छान मॅडम.
महाराष्ट्राचा राजा जन्माला शिवनेरी किल्ल्यावरी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे, जिजाई मातेश्वरी. महाराष्ट्राचा राजा जन्माला शिवनेरी किल्ल्यावरी.
राष्ट्राचा राजा जन्मला शिवनेरी किल्ल्यावरी, महाराष्ट्राचा राजा जन्मला शिवनेरी किल्ल्यावरी.
आमच्या गटा गटाकडे इयत्ता पहिली दुसरीसाठीचे विषय होते. तर आमचा विषय होता आमचा विषय होता राग. आणि आमच्या गटातील सर्वांनी सक्रिय सहभाग घेऊन गटाचं सादरीकरण खूप सुंदर झालं आमच्या. आम्ही एक छोटीशी नाटिका सादर केली होती, ज्यामध्ये साक्षी नावाची छोटी मुलगी होती आणि आमच्याकडे सगळेच जण अभिनयामध्ये पारंगत असल्यामुळे.
त्या हसत खेळत विषयाचं आकलन मुलांना व्हावं याच्यासाठी गाणी, कृतीयुक्त गाणी असं आपण म्हणूयात, ती निवडली होती, ती गाणी म्हणून घेतली आणि मग आता विद्यार्थी सांगतील की त्यांना ती कशी वाटली.
मॅडमनी जो उपक्रम घेतला आहे त्याच्यामध्ये गाणी वगैरे जे सादरीकरण केलं आहे अतिशय उत्कृष्ट होते आणि त्यांचा जो उद्देश होता की विद्यार्थ्यांना संख्या ज्ञान माहिती असावं, ते त्यांच्या गाण्यामुळं आणि कृतीयुक्त सादरीकरणामुळे विद्यार्थ्यांना नक्कीच एक ते शंभरपर्यंत संख्या मोजता आल्या आणि साहित्याद्वारे त्याचं आकलन चांगल्या प्रकारे झालेलं आहे.
साताऱ्याचा म्हातारा, म्हाताऱ्याची बायको, बायको आणि मुलगा शेकोटीला आले. साताऱ्याचा म्हातारा, म्हाताऱ्याची बायको, बायको आणि मुलगा, मुलाचं कुत्रं शेकोटीला आले.